हॅलो मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Marathi housewife. आज आम्ही चिकन मसाला बनवत आहे. त्यासाठी अर्धा किलो चिकन असं स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं. नंतर वाटण काढायसाठी थोडं खोबरं, 2 कांदे, आलं, लसूण हे सगळं असं काळं होईपर्यंत मस्त असं परतून घेतलं. छानपैकी याची पेस्ट करून घेतली आणि एकदम म्हणजे खोबरं टाकल्यानंतर भाजी खूप छान होते. त्याच्यात थोडा कोथिंबीरसुद्धा टाकला. तेल टाकून त्यामध्ये वाटण असं सोडून दिलं. नंतर त्यामध्ये चिकन मसाला, थोडं हळद, लाल तिखट आणि आपला गरम मसाला, धनेपूड हे सगळं टाकून घेतलं आणि मसाला छान थोडंसं तेलामध्ये होऊ दिला. थोडं त्याच्यामध्ये पाणीसुद्धा टाकलं आणि मस्तपैकी मसाला असा होऊ दिला. छान मसाला झाल्यानंतर त्यामध्ये असं चिकन टाकून दिलं आणि छान असं तेलावर थोडं परतून घेतलं. आम्ही चिकन डायरेक्ट करतो आहे कुकरमध्ये. असं की चिकन केल्यानंतर वेळही वाचतो आणि चिकन पण खायला खूप छान होतं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कसं झालं मला कमेंट्समध्ये सांगा आणि लाईकसुद्धा करा व्हिडिओ आवडल्यास. थोडं पाणी टाकून घेतलं आणि परत त्याला असं परतून घेतलं चिकनला छानपैकी. आणि नंतर कुकरला झाकण लावून एक मोठ्या गॅसवर आणि 2 शिट्या लहान गॅसवर होऊ दिल्या आणि मस्तपैकी चिकन असं रेडी झालं. तुम्ही बघू शकता चिकनला काय मस्त असा कलर आला आहे. आणि तुम्हाला खरं सांगते, माझ्या किचनमध्ये अगदी सुवास पसरला आहे चिकनचा. याच्यासोबत आम्ही भाकरी केली. मिस्टरांना नॉनव्हेज असलं की ज्वारीचीच भाकरी लागते. आणि अशा प्रकारे हे चिकन झालं आहे. Thank you for watching. Bye bye.